मित्रांनो, या चटणी खायला बघा काय करायचं, काल म्हणालाच काय नाही या.
बस का वांगे आहे ते की
वांगी सारखे खारखे खाऊन कंटाळा आला या.
कालवण बी आहे वांग्याचं.
तेल चटणी लय भारी लागते. आता एक कांदा तेवढा चिर मस्तपैकी बारीक, बस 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 बस.
तिखट लय लागत आहे ना, मला तर आताच लागायला.
मला लय आवडतं बरं का हे. कर घ्या कर घ्या ग, बघते काय सकाळ झाली ते बिचारीने टोकर खाल्ले, तू अजून एक कर. हे असा तुकडा घ्यायचा आणि हे असं चटणी मिसळायची. आता कांदा एकदम बारीक चिरग ह्यात मिसळायचा आहे मला. तेल चटणी आपली तेल चटणीच एक नंबर आहे, हातच चव आहे. आणि मी तर आवडीन खातो. कोणा कोणाला तेल चटणी आवडती ती पण सांगा. शेव आहे बरं का, काल आणली होती येता येता, ही थोडी मिसळतो एकदम बा बारीक चिराय बरं का कांदा.
काय कालवणाचं नाही
हम्म ह्यात टाकायचा. ही शेव आहे बघा, हे असं चोरून टाकणार आहे एकदम बारीक. मला आठवण आली म्हणजे ध्यान झाले का तोंडाला चव लागली का मी ब असं तेल चटणी करून खातो. कालवण असो किंवा नसो, आठवड्यात दोन वेळा तर मी खात असते बघा. आणि त्यात कसं आहे, चटणी सारखीच करायला चालू असते, त्यामुळे नवीन चटणीचा वास सुटतोय, वास आला का चटणी खा वाटते या. तर आता अजून पाठी गच भरून ठेवली आहे बघा इकडं. बायको आहे आमचं सुगरण हाय ना, करून द्यायला लगेच. कांदा लगेच दे म्हणलं का बारीक दिला, आळूच नाही बिचारीला बघा. आता हे बघा हे कालवलं, यात तेल जरा कमीच पडतं यात ग.
देऊ
थांब घ्या आधी ही चिरगी. कांदा चिरून बारीक ह्यात करायचा, सगळं मिक्स करायचं आणि मग खायचं बघा एक नंबर.
मग कालवण केलेलं काय वाईट आहे?
अगं का कांदून केलं तरी चवीला लागत नाही भैया.
कांदोने चौघाच्या कालवणाची एकटंच चटणी खायला लागला.
खाऊ दे की, खाल्लं पाहिजे का नाही बघा. आज चटणी खावते. अंकिता धरला बघ कॅमेरा. अंकिता खाते का? खाते का?
डोकं.
का ग खाते? अंकिताला आवडते आमची बरं का, पण आता कॅमेरा धरल्यामुळे तिचा इलाज चालत ना. तसंच ना, बरं बरं.
खाईल पण. कालच्या तीन किलो द्राक्षे मगापर्यंत पाक खाल्ली परा,
काल तीन किलो. ह्या घरात बघा किती गरम होते, मला किती घाम आलाय,
त्यात नाही दिसणार पण चमकतोय.
लय गरम होतं या घरात. उन्हाळ्यात तर अजिबात हे होत नाही.
नका.
तेव्हाच दोन खोल्या बांधल्या असते तर बरं झालं असतं. आज ही वेळ आली नसती.
बजेट बघून करावं लागतं.
पैसे उचला लागतात कोणाच तर काय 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 म्हणणार पर
थोडं थोडं होईल तसं होईल तसं देतो म्हणायचं घ्या.
दोन लाख तर उचला लागतात.
दोन लाख लागतील त्याला.
दोन लाख तर जाते. हे असं काल होतं बघा मी कांदा हे चटणी शेंगदाणे कुठं तेवढं मी टाकत नाही बरं कधी. कुठं टाकलेलं खा वाटत नाही, तिखट मरतं मग त्यांना. तिखट एकदम झणझणीत लागली पाहिजे.
कोणाकडून घ्यायचं पैसे, कोण द्यायचं?
आता ह्याच्यावर जेवलो का आता उद्या सकाळच बघा. आता पुन्हा नाही जेवत. बिचारीनं कूलर बिलर सगळं तकडं आपल्यावर सगळं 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 सगळीकडे बळकावलंय.
घर खराब आहे म्हणून चांगल्या चांगल्या वस्तू तिथं ठेवल्या होत्या.
हम्म
यूज द्यायचं नाही म्हणजे त्यात माणूस वैस दिसलं कट्याकड तरी पळतच येतोय.
काय गाव ना काय बघती बाई?
यायला वाट
हम्म आणि ठेवू या गेलो त्याला होत की जरा आणखी तुला खायचं आहे ना, करून ठेव जास्त.
येत नाही.
नको, राहू द्या.
तुला खायचं आहे? खा, खायतच खाऊ दोघं जण आपण.
नाही, मी जेवण केलंय.
अगं खाऊया,
मी खाल्लंय वांग्याचं खाल्लं
अगं खाऊ.
कालवणच आज वैस.
कोण कोणा झाला बघ, कोणाचा आहे?
हॅलो, हा बोला की.
फोन आलाय आता करते म्हणा, अजून बाजार केला नाही म्हणते जरा.
बाजार करून करते म्हणले.
आता उद्या दिवस गेल्या.
हॅलो.
उद्या दिवस गेला का बाजार आता बुधवारचा.
कसं झालंय मित्रांनो बघा, लय चवीचं लागतंय, एक नंबर.
हा,
एक कांदा आपण चिरायचा,
एक किलो.
बारका चमचा चटणी टाकायची, तेल टाकायचं, तरी टमाटर नाही यार.
हाय की इथं.
हाय टमाटर पण कोण चिरून द्यायचं.
आता नाही की दिसत बघ बबड्या, ये घे.
मम्मीला सारखा ताप होतोय.
जेवला का?
मम्मीला आला फोन तर आमच्या मावशी लेकीचा.
जेवली का? काय खाल्लं?
बोला की.
का म्हणली?
गप्प तुला कोण बोलतोय ते तुम्हाला म्हणले का पोराला म्हणल्या पण आता.
खायचं का तुला?
मला म्हणली का कुणाला बाळाला म्हणली?
आणि त्या खातोय का तिखट?
हॅलो.
तिखट लागते, खातो का?
जेवण झालं का म्हणलं?
नाही,
होय, कितीला झाली सुट्टी?
अजून जेवली नाही बघ आता इथं कंपनीत का.
असू दे.
बर बर, सांगते की. पैसे पाठवते म्हणते.
चटणी पॅकिंग करायची अजून.
हजार बाराशे बाराशे तेराशे रुपये होत्या किलोचा.
बघा पाटी भरून करून आणले.
बाराशे पर्यंत.
बाराशे जात्यात, बाराशे कंप्लीट. जेवली कढीच खाऊन आलेली, अजून झोपली.
आता तुम्हाला सांगतो, ही वीस किलो चटणी आहे पाटीत, थोडी पॅक करायची. वैताग जातो, कंबर ना कंबर दुखते बसून बसून.
चटणी कशी पाठवायची? चटणी काय येणार आहे तुम्ही? कशानं, पोस्टानं? बर बर, चालतंय.